शौर्य, काय घ्यायला आला तू? कपडे घ्यायला आला? कोणते कपडे आवडले तुला? शौर्या, ए शौर्या, पिलू, कपडे असे घेता? उठ उठ, असं नाही झोप, उठ उठ रे. कोणते कपडे आवडले रे? ए पिलू, कोणते कपडे आवडले तुला? ए शौर्य, धरा हो त्याला, धरा धरा धरा.
फ्रेंडशिप डे काय?
कोणते कपडे आवडले? कोणते घ्यायचे? कोणते? ये. तो मस्त आहे, पण तो लगेच वापरला तर मस्त आहे. मम्मी नाही म्हणतात त्याला. हे कपडे आवडले शौर्याला, पण दोन्ही काळेच झाले.
नाही, आता आपल्याला हे घ्यायचंय. हा एक घ्यायचा. हा एक. दोन्ही घ्यायचे.
हा ब्लॅकवाला. हा नाही, हा.
कोणता घेतलाय?
हा.
नाही नाही, तो नाही, हा घेतला ना.
मी तेच म्हणते, ब्लॅकच होऊ राहिले. हा पण घेतला का तुम्ही? हा नाही म्हणत होता इतक्या वेळेनं आता.
घेतला का तो बी घातला का तो बी घातला? तिने घेतले नाही. नाही, आई तिने घेतले ना. नको भाडू रे दोन.
त्याचा कलर भारी होता, पण नेमके ते तिन्ही ब्लॅक होऊन जाते.
हे सगळ्यांचे 2330 झाले. आता 5% लेस होईल.
तो शर्ट कितीचा आहे ब्लॅकवाला?
हा शर्ट 500.
आणि तो ड्रेस?
845.
हां.
985.
कुठे आहे मोबाईल? मागे.
आता ही कपले कोणाला घेतले? काय काय नाही, मारत नाही मी तुला, मारत नाही. बोल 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 ना, तुला मारू? कोणाला कपडे घेतले? मला घेतले. पैसे दे, पैसे दे, कपडे घ्यायला पैसे दे. त्यांचे पैसे द्यायचे ना आता. कसे द्यायचे?
तिथंच नाही.
घ्यायचे का मग कपडे? होय, त्याची पॅन्ट वरती करा बंटी. ओ बंटी, त्याची पॅन्ट वरती करा.
कपडे घेतले का?
नाही नाही, कपडे नाही घेतले.
पुढं चाल, पडलं तर काय तोंडावर पडल हा. दिसत नाही त्या.
नाही घेतले तुला कपडे, नाही घेतले. कुठे कुठे आहे काकाच्या हातात काही? काय काकाच्या हातात? आईचा हात धर, हळू चल. I I I Shaurya उठा, चला. चला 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 चला, कुठे? अरे अरे अरे.
आई, आई, हा कोणता शर्ट आहे?
त्यांना विचार ना कोणता शर्ट आहे. अरे कुठे ड्रेस घेतला आपण? हे नवीन आमच्या घराच्या मागे दुकान झालेलं आहे, जितेंद्र फॅशन अँड पैठणी. तिथे आम्ही शौर्याला ड्रेस घेतले आणि आणि आईला साडी घ्यायला सुद्धा येणार आहे. हो ना? कुणाला कपडे घेतले आज?
मला.
कुणाचा बड्डे?
माझा.
माझा बड्डे.
माझ्या बर्थडे.
मग कपडे मला घेतले ना?
मला घेतले.
मला घेतले.
मला घेतले.
मग आईला कधी घ्यायचे?
तुला मम्मी घेतले.
आ?
मम्मी.
नंतर घ्यायचे? बरं ठीक आहे, ओके.
चला.
बाय बाय कर.
Bye bye.